तर या Vidhan Parishad निकालाची वैशिष्ट्ये काय आहेत त्यावर एक नजर टाकूयात. काँग्रेसचे 8 मतं फुटल्याची चर्चा आहे. महायुतीचे नायक हे देवेंद्र फडणवीस ठरलेले आहेत. 2 वर्षानंतर पुन्हा एकदा फडणवीसांचा राजकीय वरचष्मा हा दिसलाय. तर शरद पवारांना अजित पवारांचं एकही मत हे फोडता आलं नाहीये. उद्धव ठाकरेंना शिंदेंचं एकही मत फोडता आलं नाहीये. भाजपाचे तरुण चेहरे विधान परिषदेमध्ये दिसणार आहेत. तर निकालाची वैशिष्ट्ये आपण पाहतोय. पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन झालंय. 5 वर्षानंतर त्या पुन्हा एकदा आमदार झाल्या. अमित गोरखेंच्या स्वरूपात विधान परिषदेत मातंग चेहरा हा दिसणार आहे. योगेश टिळेकर यांच्या माध्यमातून माळी समाजाला नेतृत्व मिळणार आहे. तर ही काही या निकालाची वैशिष्ट्ये आहेत.